डिजिटल पेमेंट हा सर्वात सोपा पर्याय असून यामध्ये होणारे व्यवहार वाढवण्यासाठी व्यावसायिक व बँकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन वाशीमचे जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी केलं आहे. रोखरहित व्यवहारासाठी डिजिटल पेमेंट हा सर्वात सोपा व सुरक्षित पर्याय असून या माध्यमातून होणारे व्यवहार वाढवण्यासाठी विविध क्षेत्रातील व्यावसायिक व बँकांनी पुढाकार घ्यावा, असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल द्विवेदी यांनी केले. मालेगाव येथील जुने बसस्थानक परिसरात तहसीलदार कार्यालयाच्या वतीने आयोजित डिजिधन मेळाव्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. या प्रसंगी उपविभागीय अधिकारी डॉक्टर संदीपान सानप व तहसीलदार रमेश जसवंत आदी उपस्थित होते. या मेळाव्यामध्ये रोखरहित मेळाव्याची माहिती देण्यासाठी अकोला जिल्हा मध्यवर्ती bank, central bank, petrol pump, gas agency, तहसील कार्यालयाच्या माध्यमातून स्टॉल उभारण्यात आले होते. तसेच अकोला जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या वतीने मोबाईल ATMद्वारे उपस्थितांना डिजिटल पेमेंटविषयी माहिती देण्यात आली.